वालसा खालसामधील सर्व मतदार बंधूंनो, माझ्या आई, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, तरुण मित्रांनो, मी विनंती करायला आलो, मी आशीर्वाद मागण्यासाठी आलो. वीस तारखेला मतदान आहे, कमळाच्या फुलाला बटन दाबाव, हा आशीर्वाद तुम्हाला मागण्यासाठी आलो. बापूंना सांगितलं, पाण्यात किती मतदान केलं अनिल गायकवाड?
त्र्याण्णव.
आता ते बिचाराला हात जोडतो, पाय पडतो रे भाऊ. एक खासदार अठ्ठेचाळीस मतांना आला मुंबईचा रवींद्र वायकर कालच्या लोकसभेला, आणि ते त्र्याण्णव मतं जर मला द्या रे बाबा, पाय पडतो मग वायानात झालो रे भाऊ. मी लढन ना तुमच्यासाठी. समाजाच्या पाठीशी उभा राहण्याची जबाबदारी ही नारायण कुचे. आरक्षणच्या मुद्द्यावर नारायण कुचे बोलला सभागृहात, पूर्ण पाठिंब्यानं बोलला. आणि बापू तुम्ही सांगितलं आंदोलन ना, शंभर टक्के आंदोलन करा, तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय मी बी थांबणार. वाया नको, नुकसान आपलं. किती किती दिवसाचं झालंय, दादानी मला सांगितलंय पूल झाला पाहिजे. अनिलना बऱ्याच जणांना नदी बुड्या मारल्या, बरोबर आहे ना? यांना बापू तुम्ही नव्हते ना?
नाही भाऊ, फुलं आणत होतो पण उड्या मारत नव्हतो.
आम्हाला हात जोडून पाय पडून सांगतो, जात होते बोलायचे तुम्हाला भाषण,
नाही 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 ऐकून
काही भाषण करत जातो. अरे किती दलिताच्या भावना दुखिल्या शरद पवार साहेबांनी, थोडं समजून घ्या. आपण आपली माणसं आपली माणसं जपा. वारकरी संप्रदायातला आमदार आणि तुमच्या सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो. मी येतो जायचं की माझा दिवस लय जळून गेला, भाकर खायची अजून ते म्हणते नाही अजून थांबा. बरं हे रोजच आहे माझं, मी काही प्रचार दौऱ्यानिमित्त नाही येत, कायमच मी डबांच्या सोबतच जातो, तरी बी असंच होतं मला. काय धोरण झालं का? मी बापूला तरी म्हणलो होतं त्यावेळेस मला इकडे नका आणू.
नाही, आता हेच काम नव्हतं यावर्षी.
दोन हजार चौदाला आणलं, पुन्हा एकोणावीसला म्हणलो होतो थांबवा, पण नाही ऐकलं.
मार गळ्यात पडला त्यांचा आता.
आता तिसऱ्यांदा पुन्हा तुम्ही आशीर्वाद मला देणार आहे, तुमची चेहऱ्यावर मला वाटू राहिले. बापू तुम्ही लाडकी बहीण योजना सांगितलं मुख्यमंत्री साहेबांनी, तुम्ही ते एकवीसशे रुपये आम्ही काय साठी म्हणून भांडाल? अरे आम्ही म्हणणार तीन हजार करा भाऊ, होऊन जाऊन द्या, काय फरक पडतो?
लाडकी बहीण टाळायचा असतो. मग ते समजा बहिणीनं वाजवलं, यांचं चाललं बरं.
ते जेवू राहिले ते दाजीला जेवू राहिले ते.
अरे सरकार हे देणारे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सगळ्यात जास्त काम केलं. युतीतले मुख्यमंत्री, नोंदणी किती मिळाल्या, आदेश दिले, समाजाला न्याय देण्याचं काम जर कोणी करीत असेल ते एकनाथ शिंदे साहेब. जाहीरपणे सांगतो मी, काबाड कष्ट करणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी वचननाम्यात ठेवलं. डिसेंबरच्या पहिल्या अधिवेशनामध्ये माझ्या काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची कर्जमाफी केल्याशिवाय थांबणार नाही आम्ही. आज कर्जमाफी झाली पाहिजे. का नाही झाली पाहिजे? आता आपलं खासदार तर तत्काळच देऊ राहिला आणि वसुलीच करू राहिला. काय पीक विम्याची चौकशी करा. हे इमानदार आहे का? शेतकरी बिचारे वन्यजीव थोडंफार होते, एक हेक्टर असेल तर दोन हेक्टरचं कार्ड असेल पीक विमा, हे खेळ चाललं चालून द्या ना. हा, पंचवीस वर्षात आपले नेते रावसाहेब दानवे पाटील यांनी एखाद्या शेतकऱ्याची कधी चौकशी करा, फळबाग पीक विम्याची असं कधी पत्र दिलं का? दिलं आता उलट ते म्हणते वालसाचं पुलचं ते होतं, पुरे काम रद्द करून पहिले वालसा मंजूर कर बरं. किती प्रेम आहे तुमच्यावर. मी बी दादाने सांगितलं, मी बी पिक्चर सोडलाच नाही. साडे दहा कोटी रुपये मंजूर केले, पुलाची वर्क ऑर्डर झाली, ला बायपास करता आला असता. पाऊस जर नसता शंभर टक्के पुलाचं काम आतापर्यंत प्रगती पथावर असतं, याच्यात पुढे शंका. पण विरोधी वाले म्हणते काय ह्याची मंजुरी मारुती मंदिरासमोर सांगतो, मी खोटं बोलत नाही रे बाबा, वारकरी माणूस. केलं केलं म्हणणार, नाही तर नाही. पण तुमच्या तुमच्या गटबाजी करू नका. हे सगळ्या गावाचं शरीर, कोणी म्हणू नये माझ्यामुळे झालंय आणि कोणी म्हणू नये यांच्यामुळे झालंय. दानवे साहेबाचं नारायण कुचेचं प्रेम अख्ख्या गावावर, एकावर नाहीये. म्हणून हात जोडून पाय पडून विनंती करतो, पूल तर मंजूर केला, पुलाचं कामही चांगलं होईल, वर्क ऑर्डरही झाली, भास्कर आपण कामही घेतलं ते आणि पुलाचे मिस्त्री त्यांचे चांगले, मला हे बी माहिती, पुलाची क्वालिटी चांगली होणार. मी तर त्याच्यात अजून सांगितलं थोडंसं पाणी कसं तुम्हाला तीन फूट वर आपण माझं बोलणं झालंय तसं इंजिनियरशी त्यांच्याशी, असं पाणी तुंबलं पाहिजे. फक्त आता बटन दाबताना अरे पण जाऊन द्या, तुम्ही हसले बटन दाबायला, मापलं दाबणार आहे, एक शिवणार आहे आणि एक कापणार आहे. काय कोणाला तर सांगू मात्र शिवणाराला तर सांग, कापणारा तर सांग. अरे आमचं पिढ्यान पिढी जमून जमून शिवून सावून तो आमचं असं फाटेल फुटेला शिवूनच येतो बापापासून आज्यापासून बरं धंदा आहे तो. बघ काही चोरी चपाती करायला जमत नाही, जे दिलं तेवढीच घ्यायची. पण तुमच्यासारख्या देशमुख पाटलं तर आमच्या आसानच होतं गरीबाच्या हळ्यावरच यायचं. मी माझ्या बापासोबत जात होतो लहान लहान होतो किंवा थाळ्यावर बोलायचे. हे मी काही चोरीत नाही, वाडा नाही भेटत होता मला पोळ्याला आणि दिवाळीला. तर काय आज तुमच्यामुळेच खेळ जमला आणि तुम्ही बटन नसते लागले, मी काय आमदार झालो असतो. नाही तर फॉर्च्युनर मध्ये काय फिरलो असतो मी. तुमच्यामुळेच चालू आहे आपलं बरं. दादा तिकीट दिलं आणि तुम्ही दाबले बटन, जमलं आपलं खेळ. आपण परमानिकपणे बोलणारे माणसं मारुतीच्या मंदिरासमोर आणि दक्षिणमुखी हनुमान मंदिर, एवढं ध्यानात ठेवा. मलाच पावतो मारुती, ज्यांना मारुतीच्या मंदिराच्या जागेवरच कब्जात घेतल्या असेल कुठं भेट लोक करत असते का तीनदा झालं चौथ्यांदा खेळ पाडणारच आणि आपलं ते संघ जमणार. हा आत्मविश्वास आहे. काही जास्त बोलासारखं नाही, काही अडचणी आंदोलन नाही ना तुमच्या तुमच्यात नाही ना तर रे भाऊ, हात जोडून पाय पडून सांगतो रे भाऊ. लई तुम्ही जर म्हणले नाक घासा, तुम्ही घासतो पण लफड करू नका. वारकरी आमदार आहे, जपलं पाहिजे. चांगले काम केले नाही केले तुम्हाला माहिती आहे. राहिले साले या गावाच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही. हा रोड आला मला लई दिवसांनी या डोक्यात रोड आहे, रोड आला की रोड करूनच देणार आहे. पुढच्या वेळेस हा बी रोड करतो आणि शिमिटाचा करतो, एवढं सांगतो. आणि पुन्हा एकदा दादू साहेब पूर्व मत होते ना आपल्याला,
त्याला ऐकू येत नाही.
ते पांगे दिसतात.
बरोबर आहे? काही बोलायचं? वस्तीवालं कोण आहे? जायचे ती ही मारुती मंदिरासमोर सांगतो दक्षिणा, नाही तर खालीवर होईल तर पूल जाईन लीक होऊन मग
तीन फूट कमी होईल.
दुसरा माणूस काय करीन, लिकेजेस काढी बसल का तो लिकेजेस जाऊन दे म्हणून आपली इथली तर बार आहे, आण देऊ खान देऊ.
हम्म.
मी तरुण पोराला नम्रपणे विनंती करतो, त्यांना सांगितलं पंधरा मिनिटं आरक्षणावर बोला किंवा खरीप आणि रब्बीचं सांगा शासन.